नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्र इयत्ता बारावी प्रकरण क्रमांक दोन उपयोगिता विश्लेषण यावरील स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. त्यातील पहिला प्रश्न, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात अल्फ्रेड मार्शल यांनी गृहीत धरलेली पैशाची उपयोगिता टिंबटिंब. अ आहे वाढते, ब स्थिर राहते, क घटते, ड वाढते आणि नंतर घटते. याचं उत्तर आहे स्थिर राहते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात सीमांत उपयोगितेची संकल्पना टिंबटिंब. त्याला पर्याय आहेत अ क्रमवाचक संकल्पना, ब संख्यात्मक संकल्पना, क क्रमवाचक संकल्पना व संख्यात्मक संकल्पना दोन्हीही, ड यापैकी नाही. उत्तर ब संख्यात्मक संकल्पना. प्रश्न तिसरा, जेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते तेव्हा एकूण उपयोगिता टिंबटिंब. वाढते, ब स्थिर असते, क घटते, ड शून्य असते. उत्तर आहे क घटते. म्हणजे जेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते तेव्हा एकूण उपयोगिता घटते. प्रश्न चौथा, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात सर्वाधिक समाधानाचा तृप्ती बिंदू म्हणजे जेव्हा टिंबटिंब. अ आहे एकूण उपयोगिता वाढते आणि सीमांत उपयोगिता घटते, ब एकूण उपयोगिता घटते आणि सीमांत उपयोगिता ऋण होते, क एकूण उपयोगिता महत्तम होते आणि सीमांत उपयोगिता शून्य होते, ड सीमांत उपयोगिता घटते आणि एकूण उपयोगिता वाढते. याचं उत्तर आहे क एकूण उपयोगिता महत्तम होते आणि सीमांत उपयोगिता शून्य होते. म्हणजेच घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांतात सर्वाधिक समाधानाचा तृप्ती बिंदू म्हणजे जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम होते आणि सीमांत उपयोगिता शून्य होते. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात जेव्हा सीमांत उपयोगिता घटते तेव्हा एकूण उपयोगिता टिंबटिंब. अ वाढते, ब घटते, क बदलत नाही, ड महत्तम होते. याचं उत्तर आहे अ वाढते. म्हणून उत्तर लिहिताना कसं लिहायचं, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात जेव्हा सीमांत उपयोगिता घटते तेव्हा एकूण उपयोगिता वाढते आणि खाली अंडरलाईन करायचं. प्रश्न सहावा, वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता म्हणजे टिंबटिंब. अ एकूण उपयोगिता, ब सीमांत उपयोगिता, क सरासरी उपयोगिता, ड शून्य उपयोगिता. याचं उत्तर आहे ब सीमांत उपयोगिता. मग हा प्र पूर्ण वाक्यात उत्तर कसं होईल आपलं, वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता म्हणजे सीमांत उपयोगिता. खाली त्याच्या शब्दाखाली अंडरलाईन करायची. प्रश्न दुसरा, योग्य जोडीचा पर्याय निवडा.
अ मध्ये अ गट आणि ब गटामध्ये अ गटामध्ये आहेत काळ उपयोगिता, दुसरी स्थल उपयोगिता, तीन सेवा उपयोगिता, चार ज्ञान उपयोगिता. ब गटामध्ये आहेत अ वाहतूक, ब रक्तपेढी, क मोबाईल फोन, ड डॉक्टर. याला पर्याय दिलेत अ एक ड, दोन ब, तीन अ, चार क. पर्याय ब मध्ये आहेत एक ब, दुसऱ्याचं अ, तिसऱ्याचं ड, चौथ्याचं क. पर्याय क मध्ये आहे पहिल्याचं अ, दुसऱ्याचं ब, तिसऱ्याचं क, चौथ्याचं ड. पर्याय चौथा दिला आहे ड, पहिला ब, दुसरा क, तिसरा ड, चौथा अ. मग याचं अचूक उत्तर आपलं काय आहे? ब आकडा आहे, म्हणजेच पहिल्याचं ब. काळ उपयोगिता कशाशी संबंधित आहे? रक्तपेढीशी संबंधित आहे. स्थल उपयोगिता कशाशी संबंधित आहे? वाहतूक. एका ठिकाणाहून दुसरीकडे आपण वाहतूक करतो त्याच्याशी संबंधित स्थल उपयोगिता आहे. तिसरं आहे ड सेवा उपयोगिता, म्हणजेच डॉक्टर. डॉक्टर काय सेवा क्षेत्रामध्ये मोडतो, त्यामुळे त्याला सेवा उपयोगितेमध्ये समावेश होतो. सेवा क्षेत्र कसं आहे? तृतीय क्षेत्र असलेलं आपल्याला पाहावयास मिळते. आणि चौथा आहे ज्ञान उपयोगिता, म्हणजे मोबाईल फोन. मोबाईलपासून आपल्याला माहिती मिळते, त्यामुळे त्याचा समावेश कशामध्ये होतोय? ज्ञान उपयोगितेमध्ये होतोय. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, उपभोक्त्याचा समतोल दर्शविणारे विधान टिंबटिंब. अ सीमांत उपयोगिता किमतीपेक्षा जास्त, ब सीमांत उपयोगिता व किमती समान, क सीमांत उपयोगिता किमतीपेक्षा कमी, ड किंमत एकापेक्षा कमी. पर्याय एक अ आणि ब, दोन अ ब आणि क, तीन अ ब क आणि ड, चार फक्त ब. याचं उत्तर आहे फक्त ब. चौथा प्रश्न, चौथा पर्याय म्हणजे किंमत एकापेक्षा कमी. म्हणजे पूर्ण वाक्यात कसं लिहिता येईल आपल्याला? उपभोक्त्याचा समतोल दर्शविणारे विधान किंमत एकापेक्षा सॉरी सीमांत उपयोगिता व किमती समान. उपभोक्त्याचा समतोल दर्शविणारे विधान म्हणजेच ब सीमांत उपयोगिता व किमती समान. ब लिहायची गरज नाही, डायरेक्ट उत्तर लिहायचं, त्याच्या खाली अंडरलाईन करायची. प्रश्न तिसरा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना कोणती स्पष्ट करा. पहिले पहिला प्रश्न, सलमाने हिवाळ्यात तिच्या वडिलांसाठी स्वेटर खरेदी केले. संकल्पना कोणती संकल्पना आहे? काळ उपयोगिता.
मग त्या प्रश्नाचे स्पष्टीकरण खालीलप्रमाणे. एक, काळ बदलण्यानु बदलल्याने काळानुसार वस्तूमध्ये उपयोगिता निर्माण होते, त्यास काल उपयोगिता असे म्हणतात. दोन, वरील उदाहरणात सलमा हिवाळ्यात स्वेटर खरेदी करत असल्याने त्यातून काल उपयोगिता ही संकल्पना स्पष्ट होते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, निलेशने त्याच्या बहिणीसाठी दागिने खरेदी केले. उत्तर, संकल्पना कोणती या? स्वामित्व उपयोगिता. स्पष्टीकरण. एक, वस्तूची मालकी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होते तेव्हा स्वामित्व उपयोगिता निर्माण होते. दुसरा पॉईंट, वरील उदाहरणामध्ये निलेशने त्याच्या बहिणीसाठी सोन्यापासून बनवलेले दागिने खरेदी केल्याने त्यातून स्वामित्व उपयोगिता ही संकल्पना स्पष्ट होते. म्हणजे या ठिकाणी काय झाले, उपयोगिता जी आहे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे मालकी हक्क गेल्यामुळे त्या ठिकाणी स्वामित्व उपयोगिता तयार झालेली आपल्याला पाहावयास मिळते. प्रश्न तिसरा, कविताने संत्र्याचे एकामागे एक पाच नग सेवन केले. उत्तर, संकल्पना कोणती या? घटती सीमांत उपयोगिता. स्पष्टीकरण. पहिला मुद्दा, एखाद्या वस्तूच्या नगांचा निरंतर उपभोग जसजसा वाढत जातो तसतशी त्यापासून मिळणारी सीमांत उपयोगिता घटत जाते. दुसरा, वरील उदाहरणामध्ये कविताने संत्र्याचे एकामागे एक पाच नग सेवन केले असल्याने त्यातून घटती सीमांत उपयोगिता स्पष्ट होते. आता यामध्ये एखाद्या व्यक्तीला जेवण्यासाठी चार चपाती दिल्या असतील तर त्याला पाचवी चपाती दिल्यानंतर त्या चपातीचा जास्त काही उपयोग जाणवणार आहे का? नाही. ऑलरेडी त्याचं पोट भरलेलं असतं, त्यामुळे त्या ती सीमांत उपयोगितेमध्ये काय होते, घट ही होत असते. म्हणून त्या ठिकाणी कविताने संत्र्याच्या एकामागे एक पाच नग सेवन केले. त्या सेवन केल्यानंतर त्याला सहावा नग खाण्यासाठी कुठलीही त्या ठिकाणी इच्छा राहिलेली नाही. प्रश्न चौथा, भूषणने चार चपात्या खाल्ल्यानंतर पाचवी चपाती खाण्यास नकार दिला. उत्तर, संकल्पना सर्वाधिक समाधान तृप्ती बिंदू. जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता शून्य होते. ही स्थिती सर्वाधिक समाधानाची तृप्ती बिंदू दर्शवते. म्हणून एकूण उपयोगिता बरोबर महत्तम सीमांत उपयोगिता बरोबर शून्य. दुसरा मुद्दा, सर्वाधिक समाधान मिळाल्यानंतर उपभोक्ता वस्तूचा उपभोग घेण्यास थांबवितो, हे या उदाहरणाने उदाहरणात स्पष्ट होते. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, ललिताने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. संकल्पना उपयोगिता. स्पष्टीकरण, वस्तूमध्ये असणारी मानवी गरज पूर्ण करण्याची क्षमता म्हणजे उपयोगिता होय. वरील उदाहरणामध्ये ललिताने निबंध लेखनाची गरज पूर्ण करण्याची क्षमता वही व पेनमध्ये आहे, यातून उपयोगितेची संकल्पना स्पष्ट होते.
त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. एका कॉलममध्ये आहे वस्तूचे नग, एकूण नग आहेत पाच, एक ते पाच. एकूण उपयोगिता आहे सहा, अकरा, पंधरा, पंधरा, चौदा. सीमांत उपयोगिता आहे सहा, पाच, चार, झिरो, एक. मग प्रश्न दिला त्यांनी, जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता काय असते? शून्य असते. जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम म्हणजे महत्तम म्हणजे काय येणार या ठिकाणी? पंधरा. पंधरा पंधरा हे काय सगळ्यात जास्त एकूण उपयोगिता आहे. नाही, पंधरा पंधरा काय सगळ्यात जास्त सीमांत उपयोगिता आहे. एकूण उपयोगिता पंधरा आहे सर्वात जास्त आणि सीमांत उपयोगिता काय या ठिकाणी शून्य, म्हणून सीमांत उपयोगिता काय दिली आपल्याला इथं शून्य दाखवलेली आहे. ब प्रश्न आहे, जेव्हा एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता, जेव्हा एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता काय होते? ऋण होते. जेव्हा एकूण उपयोगिता वाढत असताना त्या ठिकाणी नगसंख्या जशी वाढते तशी काय होते? एकूण उपयोगितेमध्ये घट होते. म्हणजे आपण पाहिलं हायेस्ट नग आपले चार नगापर्यंत आपले कॅपॅसिटी आहे, परंतु पाचवा नग खाल्ल्यानंतर आपल्याला एकूण उपयोगिता काय होते? कमी जाणवते. आपल्याला त्याची एवढी काही गरज लागत नाही. चार नग असते तरी बाद झाले, पण पाचव्या नग खाल्ल्यानंतर आपल्याला काय होणार आहे? त्यामध्ये उपयोगिता जाणवणार नाही एवढी, त्यामुळे त्यामध्ये काय होते? घट होते. म्हणून सीमांत उपयोगिता काय होते? ऋणामध्ये जाते. म्हणून उत्तर याचं आहे ऋण. हे तुम्हाला आकृतीच्या मार्फत दाखवलेलं आहे. एका बाजूला त्या ठिकाणी एकूण उपयोगिता दाखवलेली आहे आणि रेड कलरमध्ये सीमांत उपयोगिता दाखवलेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे पाचवा, सविस्तर उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत अपवादासह स्पष्ट करा. उत्तर, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत. प्रस्तावना. घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत विवेकी उपभोक्त्याची आर्थिक वर्तणूक स्पष्ट करतो. सर्वप्रथम हा सिद्धांत प्राध्यापक गॉसेन यांनी मांडला, म्हणून याला प्राध्यापक गॉसेनचा पहिला नियम असे म्हटले जाते. परंतु नंतर प्राध्यापक मार्शल यांनी अठराशे नव्वद साली आपल्या अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथात हा सिद्धांत विस्तृत स्वरूपात सादर केला.
सिद्धांताचे विधान. इतर परिस्थिती स्थिर असताना मनुष्याजवळ असलेल्या एखाद्या वस्तूच्या साठ्यात वाढ होत गेल्यास त्यापासून मिळणारे अतिरिक्त समाधान त्या वस्तूच्या साठ्यात होणाऱ्या वाढीबरोबर क्रमशः घटत जाते. म्हणजे त्या वस्तूचे महत्त्व त्याला काय होते? कमी कमी होत जाते. थोडक्यात एखाद्या वस्तूच्या नगाचा निरंतर उपभोग जसा वाढत जातो तसे त्यापासून मिळणारी सीमांत उपयोगिता घटत जाते. त्यानंतर आपल्याला सांगितलं आहे सिद्धांताची गृहीतके गृहीतके गृहीते वाचलं तरी काय अडचण नाही. पहिलं आहे विवेकशीलता. आता विवेकशीलता म्हणजे काय? उपभोक्त्याची वर्तणूक सर्वसामान्य आहे अस व महत्तम समाधान प्राप्त करणे हा त्याचा उद्देश आहे, असं काय करतो हा सिद्धांत गृहीत धरतोय. सातत्य म्हणजे काय? त्या ठिकाणी वस्तूंच्या विविध नगांच्या सेवनात तो काय करतोय? सातत्य ठेवत आहे, असं आपण त्या ठिकाणी गृहीत धरत आहे. त्यानंतर आहे एकजिनसीपणा. आता उपभोक्ता सेवन करत असलेल्या वस्तूंचे सर्व नग काय करतोय? एकजिनसी आहेत असं आपण त्या ठिकाणी गृहीत धरतोय. मग त्या रंगाने, आकाराने, चवीने, गुणवत्तेने एकसारख्या तंतोतंत असलेल्या आपल्याला जाणवतात, असं आपण त्या सिद्धांतामध्ये गृहीत धरत आहे. आणि चौथा आहे संख्यात्मक मापन. आता संख्यात्मक मापन जे आहे याच्यामध्ये उपयोगिता जी आहे ही अंकामध्ये मोजता येते असे आपण काय करतोय? गृहीत धरत आहे. म्हणजे उपयोगिता अंकामध्ये मोजता येते असे उपयोगितेची तुलना करता येते असे आपण काय करतोय? गृहीत धरत आहे. त्यानंतर सांगितलं आहे सिद्धांताच्या गृहीतेमध्ये पाचवं योग्य आकारमान. आता यामध्ये उपभोग्य वस्तूंचा आकार काय पाहिजे? फार मोठा किंवा लहान नसून मध्यम आहे असे हा सिद्धांत काय करतोय? गृहीत धरत आहे. त्यानंतर सहावा सांगितलं आपल्याला स्थिरता. उपभोगाच्या कालावधीत उपभोक्त्याची उत्पन्न पातळी, आवड, पसंती व वस्तूची किंमत इत्यादी घटक स्थिर असल्याने सिद्धांत गृहीत धरतो. तसेच पैशाच्या प्रत्येक एककाची उपयोगिता स्थिर असल्याचे गृहीत धरले जाते असा आपला सिद्धांत सांगत आहे. त्यानंतर सातवा पॉईंट सांगितलं आपल्याला विभाज्यता. उपभोक्त्याने उपभोगात आणलेली वस्तू विभाज्य आहे असं आपण काय करतो या ठिकाणी गृहीत धरतोय. त्यानंतर आठवा आहे एकच गरज. वस्तूचा दुसऱ्या कोणत्याही गरजा भागवण्यासाठी वापर केला न जाता केवळ उपभोगासाठी वापर केला जातो असा हा सिद्धांत काय करतोय? गृहीत धरत आहे. त्यानंतर आहे पाच, त्यातलाच नववा पॉईंट, पैशातील उत्पन्नाची सीमांत उपयोगिता स्थिर. आता उपभोक्त्याला शिल्लक राहिलेल्या पैशातील उत्पन्नाची सीमांत उपयोगिता काय असते? स्थिर आहे असं या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर खालील तक्त्याच्या आधारे घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत स्पष्ट करता येतो.
एक्स वस्तूची नगसंख्या एक दोन तीन चार पाच सहा सात, सीमांत उपयोगिता दहा आठ सहा चार दोन झिरो मायनस दोन. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिसते की वस्तूची नगसंख्या जेव्हा एक असेल तेव्हा सीमांत उपयोगिता काय असते, सर्वाधिक असलेली आपल्याला या ठिकाणी तक्त्यावरून दिसते. तक्त्यावरून असे स्पष्ट होते की एखाद्या वस्तूच्या नगांचा उपभोग जसा वाढत जातो तसंच त्यापासून मिळणारी सीमांत उपयोगिता क्रमशः घटत जाते व शेवटी शून्य व ऋण होत जाते. हे आपल्याला आकृतीच्या सहाय्याने आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करता येईल. घटत्या सीमांत उपयोगी सिद्धांत पुढील आकृतीच्या सहाय्याने व्यक्त करता येईल. यामध्ये सीमांत उपयोगिता आणि वस्तूचे नग हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचे आहेत. एका बाजूला सीमांत उपयोगिता दाखवले, एका बाजूला वस्तूचे नग दाखवलेले आहेत. म्हणजे या अक्षावर सीमांत उपयोगिता, श अक्षावरती वस्तूचे नग दाखवलेले आहेत. यामध्ये दहा सीमांत उपयोगिता दहा कधी या, जेव्हा वस्तूचा एका नगाचा उपभोग घेतला तेव्हा दहा सीमांत उपयोगिता म्हणजे सर्वाधिक उपयोगिता जाणवते एखाद्या व्यक्तीला. तसेच त्या ठिकाणी वस्तूचे नग दोन सेवन केले तर त्याची सीमांत उपयोगिता काय होते, कमी होते, आठ होते. त्यानंतर तीन नग सेवन केल्यानंतर अजून सीमांत उपयोगिता कमी होते म्हणजे सहा होते. चार नग सेवन केल्यानंतर सीमांत उपयोगिता आणखी कमी होते म्हणजे चार होते. पाच नग सेवन केल्यानंतर उपयोगिता दोन होते आणि सहा नग केल्यानंतर त्या व्यक्तीची सीमांत उपयोगिता काय होते, झिरो होते. म्हणजे त्याला त्या ठिकाणी सहा पाच नग खाल्ले तरी भरपूर झाले होते, परंतु त्यांनी सहावा नग खाल्ला, परंतु त्याला खाल्ला काय न खाल्ला तरी त्याला काय एवढा काय फरक पडत नाही. त्यामुळे या ठिकाणी त्या सीमांत उपयोगिता जी आहे ती शून्य दाखवत आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस ती व्यक्ती सात वस्तूचे नगाचे सेवन करते तेव्हा सीमांत उपयोगिता काय होते, आणखी मायनसमध्ये जाते. म्हणजे अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा सीमांत उपयोगिता जी आहे ती ऋण होत जाते. त्यानंतर आपल्याला पुढे पाहायचं आहे सिद्धांताचे अपवाद. घटत्या सीमांत उपयोगी सिद्धांत अपवाद खालील प्रमाणे आहेत. एक आहे छंद. पोस्टाची तिकिटे, दुर्मिळ आणि अनमोल चित्रे इत्यादी संग्रह करणे, तसेच संगीत ऐकणे, पुस्तकाचे वाचन करणे यासारख्या छंदाच्या बाबतीत हा सिद्धांत लागू पडत नाही, कारण त्यांच्या पाठसाठ्यात होणारी वाढ अधिकाधिक आनंद देते, त्यामुळे सीमांत उपयोगिता वाढते. परंतु येथे एकजिनसीपणा आणि सातत्य या गृहीतकाचे उल्लंघन झालेले आपल्याला पाहावयास मिळते. कंजूस व्यक्ती दुसरा अपवाद आहे. कंजूस व्यक्तीच्या बाबतीत प्राप्त होणाऱ्या प्रत्येक वाढीव नगापासून त्याला अधिकाधिक समाधान मिळते, कारण तो लोभी असतो, अविवेकी असतो. त्यामुळे पैशाच्या साठ्यात होणाऱ्या वाढीबरोबर पैशाची सीमांत उपयोगिता वाढते. परंतु येथे विवेकशीलता व गृहीतकाचे उल्लंघन झालेले आहे.
तिसरा आहे व्यसन. व्यसनी व्यक्तीच्या बाबतीत असे आढळून येते की मद्याच्या प्रत्येक वाढीव नगाच्या उपभोगाबरोबर त्याची नशेची पातळी वाढत जाते. त्यामुळे मद्यपी व्यक्तीची सीमांत उपयोगिता वाढल्यासारखे वाटते. खरे तर हा आभास असतो. ही स्थिती सर्वच व्यसनाच्या बाबतीत लागू होते. मात्र येथे विवेकशीलता या गृहीतकाचे उल्लंघन झालेले आपल्याला पाहावयास मिळते. चौथा अपवाद आहे सत्ता. व्यक्तीला जसजशी सत्ता प्राप्त होते तसतशी सत्तेची लालसा वाढते. ही जास्तीत जास्त सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करते, परंतु येथे विवेकशीलता या गृहीतकाचे उल्लंघन झालेले आहे. पाचवं आहे पैसा. पैशाची सीमांत उपयोगिता कधीही शून्य होत नाही. पैसे साठ्यात वाढ झाल्याने सीमांत उपयोगिता वाढत जाते, कारण विविध गरजा भागविण्याकरता अनेक वस्तू आणि सेवांची खरेदी करण्यासाठी माध्यम म्हणून पैसा वापरला जातो. म्हणून पैशाचे पैशाच्या बाबतीत हा सिद्धांत लागू पडत नाही. काही अर्थशास्त्रज्ञांच्या मते हा सिद्धांत पैशाच्या बाबतीत लागू होताना दिसतो. वरील सर्व जरी सिद्धांताचे अपवाद असले तरी पण त्यात कोणत्या ना कोणत्या गृहीतकाचे उल्लंघन होत असल्यामुळे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांत खऱ्या अर्थाने अपवाद नाहीत. मित्रांनो, हे होते स्वाध्याय प्रकरण दोन वरील स्वाध्याय, याच्यावरील प्रश्न आणि त्याची उत्तरे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.